वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. हो, 84 लक्ष योनी आहेत. त्या 84 लक्ष योन्याच्या चार गरजा आहेत: आहार, भय, निद्रा, मैथुन. आणि निद्रा, जर आपण निद्रेचा विचार केला तर निद्रा चार प्रकारची आहे. परिश्रमानं निद्रा येते माणसाला, तर परिश्रमानं जी निद्रा येते ती रात्री येते आणि सूर्योदय झाला की ती निद्रा संपून जाते. दुसरी मदिरा, म्हणजे दारू प्यायल्यानं जी निद्रा येते ते गुंगून जाते माणूस, पण ती चेतना चेतना त्याची खलास होती दारू प्यायल्यामुळं. मग ती चेतना जागृत झाली की ती निद्रा गेली. तिसरी निद्रा आहे दुःखानं निद्रा येते, तर ती दुःखामध्ये निद्रा जी आहे ती मृत्यूला कारण ठरते. आणि चौथी निद्रा जी मोह आहे, तर तो मोह म्हणजे अज्ञान. ती ज्ञान झाल्यावर ती निद्रा संपते. तर अर्जुन जो आहे, अर्जुनाला अज्ञान झालं म्हणजे मोह झाला, म्हणजे त्याला एक मोहरूपी त्याला निद्रा आली. आणि ही निद्रा ज्ञानरूपी ज्ञानाचं सिंचन करून घालविण्याचा प्रयत्न केला आहे श्रीकृष्ण महाराजांना गीतेमध्ये. तर श्रीकृष्ण महाराजांना त्याला आता अर्जुनाचं म्हणणं काय होतं की मी युद्ध करत नाही. तर का करत नाही हा युद्ध? आजपर्यंत त्यानं युद्ध केले, परंतु ते काय झालं की जो धृतराष्ट्र आहे, धृतराष्ट्रानं म्हणजे कौरवकडे मंडळीनं पांडवाला संपविण्याचे अनेक प्रयत्न केले, परंतु ते सगळे श्रीकृष्ण महाराजाच्या कृपेनं नाकाम ठरले सगळे. त्याच्यात काही यश आलं नाही त्याला. म्हणजे त्या लक्षाग्रहात देखील ते मारू शकले नाही. भीमाला त्यांनी विष दिलं लाडूतून, भीमाला नदीत टाकून दिलं, तो बी प्रयत्न असफल झाला त्याचा. आणि पुन्हा त्याला म्हणजे दूध खेळायला लावलं, ते दूध खेळलं आणि दूध खेळून देखील मग त्याला पुन्हा एक डाव टाकायला लावला आणि 12 वर्षे वनवास आणि 1 वर्ष अज्ञातवास असं त्याच्यावर शाप लावला त्याला. आणि मग ते गेले वनवासात आणि ते बी तिथं बी त्याला वाटत होतं, म्हणजे दुर्योधनाकडच्या म्हणजे कौरवाकडच्या लोकांना वाटत होतं की आपण यायला 12 वर्षाच्या आतच ओळखू कुठं ते 13 म्हणजे ते जे वर्ष एक वर्ष सुरू झालं 12 वर्षानंतर अज्ञातवासाचं, तर त्याच्यात ओळखलं की पुन्हा 12 वर्षे, ओळखलं की पुन्हा 12 वर्षे, असं होतं त्याचं. तर ते आपण ओळखू त्याला आणि पुन्हा त्याला 12 वर्षे वनवासात धाडू, पुन्हा 12 वर्षे, म्हणजे असं आयुष्य त्याचं वनवासातच घालू आपण, असा डाव त्यांचा कुटील डाव होता. म्हणजे आणि याच्यात धृतराष्ट्र सामील होता. बाकी त्याच्या जे म्हणजे दरबारातले लोक होते, म्हणजे विदुर होते, पुन्हा द्रोणाचार्य होते, पुन्हा भीष्माचार्य होते, हे त्याच्यात सामील नव्हते. परंतु काय करणार ते, कारण राजा होता धृतराष्ट्र, त्याच्या हातात सगळी सत्ता होती, तर त्या सत्तेपुढे यायचं काही चाललं नाही. आणि म्हणून मग ह्या धृतराष्ट्रानं अनेक डाव टाकले. म्हणजे धृतराष्ट्र फक्त पाठीमागं होता, डाव टाकायला शकुनी आणि दुर्योधन कर्ण असे लोक होते. आणि याच्यावर डाव अनेक टाकले, परंतु ते डाव असफल झाले. आणि असफल झाल्यानंतर मात्र मग 13 वर्षे एक वर्षाच्या याच्यात ते ओळखू शकले नाही त्याला. आणि मग तरी त्यांनी झमेला घातला की ते यायला 12 वर्षे म्हणजे एक वर्ष झालंच नाही, एक वर्ष आतच आम्ही ओळखलं यायला असं ठरवलं. परंतु दरबारातील लोकांनाच त्यांनी साथ दिली पांडवाला की नाही नाही म्हणले, बरोबर एक वर्ष होऊन गेलं, आता काही प्रॉब्लेम नाही. आणि मग पांडवांना नंतर मग राज्य मागायला सुरुवात केलं. मग राज्य मागायला सुरुवात केल्यानंतर मग पांडवानं फक्त श्रीकृष्ण महाराज त्याच्याकडे गेले कौरवाकडे आणि फक्त 5 गाव द्या म्हणले, तरीही 5 गाव त्यांनी दिल्याचा इन्कार केला. आणि मग ऑप्शन आलं, मग आलं की आता युद्ध होणार आणि युद्ध होणार आणि कोण जिंकन याचा नियम नाही, पांडव जिंकतील नाही तर कौरव बी जिंकतील. पण कौरवाकडच्या मंडळीला अशी शाश्वती होती की त्याच्याकडं 11 अक्षौहिणी सैन्य होतं, पांडवाकडं 7 अक्षौहिणी होतं, म्हणजे 4 अक्षौहिणी सैन्य जास्त होतं कौरवाकडं. आणि कौरवाकडचे जे योद्धे होते, जे भीष्माचार्य होते, ते कधीही मरणारे नव्हते, त्याला इच्छा मरण होतं. आणि द्रोणाचार्य असे होते की ते जर रणांगणात उभे राहिले तर त्याच्याजवळ त्याला हरविणारा कोणी माणूस नव्हता. आणि कर्ण असा होता की कर्णालाही हरतो तर त्याच्याजवळ कवच कुंडल होते आणि त्यामुळं तोही हरण अशी शक्यता त्याला नव्हती. आणि अनेक म्हणजे तो हा अश्वत्थामा, त्याच्याजवळ असं शस्त्र होतं, असं अस्त्र होतं सगळ्या जगाला नष्ट करण्यासारखं. तर इतक्याची त्याला ताकद होती. परंतु ताकद असल्यामुळं ह्या धृतराष्ट्राला वाटायचं की आमचा पक्ष जिंकल आणि त्यामुळं धृतराष्ट्र म्हणजे दुर्योधनाला साथ देत होता. वरून वरून जरी तो त्याचा विरोध करत असला तरी मधून मात्र साथ त्याची दुर्योधनाच होती. आणि त्याचे जे कुटील कारस्थानं ते त्याला नजरेआड करीत होता तो. आणि मग पुन्हा काय झालं, मग आता युद्ध सुरू होणार होतं आणि युद्ध सुरू होणार 2-3 रोज राहिले युद्धाला, तर मग ह्यानं पुन्हा एक डाव टाकला. धृतराष्ट्रानं त्या संजयला बोलून घेतलं. आणि आता धृतराष्ट्र हा विद्वान होता, तो जरी अंध असला, अशिक्षित असला तरी बी त्याच्याकडं नारदासारखे लोक, पुन्हा व्यासासारखे लोक, अनेक विद्वान लोक त्याच्याकडे येत होते आणि त्याला समजून सांगत होते, ज्ञान सांगत होते. आणि त्या ज्ञानाचा साठा त्या ह्याच्याकडं म्हणजे धृतराष्ट्राकडं होता. आणि धृतराष्ट्र चांगल्या लोकांत राहायचा ना, आणि त्यामुळं तो हुशार बी होता आणि त्याला अनुभव बी फार होता. आणि मग त्या अनुभवाच्या, हुशारीच्या, ज्ञानाच्या जोरावर त्यानं काय केलं, संजयला बोलून घेतलं आणि संजयला शिकवलं की तू जाय पांडवाकडं, पांडव आता द्रुपद राजाकडं आहेत आणि त्याला शिकव, तू जाऊन त्याला सांग असा असा निरोप. आणि मग त्याने ते काय सांगायचं तर सांगितलं त्या म्हणजे दुर्योधन म्हणजे संजयाला. आणि संजय गेला द्रुपद राजाकडं, पांडव होते. आणि मग त्याला सांगितलं की तुमच्या चुलत्याकडून मी आलेलो आहे, धृतराष्ट्राकडून, आणि तुमच्या चुलत्यानं म्हणजे मोठ्या बाबानं असं सांगितलं आहे की हे जे युद्ध आहे हे युद्ध करू नका तुम्ही, कारण हे युद्ध जर केलं तुम्ही तर 18 अक्षौहिणी सैन्य मारल्या जाईल. 18 म्हणजे कौरवाकडचं 11 आणि पांडवाकडचं किती 7 अक्षौहिणी, म्हणजे असं 18 अक्षौहिणी सैन्य मारल्या जाईल. आणि याचा दोष तो दोघांना लागेल, कौरवाला लागेल, पांडवाला लागेल. परंतु कौरव तर मूर्खच आहेत आणि कौरव तर माझे ऐकत नाहीत, माझी मुलं असून देखील माझे ऐकत नाहीत. आणि त्यांना सांगितलं की बाबा मी अंध असल्यामुळे मी त्याला काही करू शकत नाही, ते 100 येतं, त्याला काय करू मी, आणि मग त्यामुळं मी हतबल आहे. पण ते तर जाऊ द्या, तेच जाऊ द्या, ते तर मूर्ख येतं, ते बिलकुल नरकाला जाणार आहेत. पण तुम्ही पापभीरू आहात, तुम्ही चांगले आहेत. आज धर्मराजाचं सगळ्या जगात नाव आहे, पुन्हा पांडवाचं हे अर्जुनाचं नाव सगळ्या जगात आहे, पण मग असं तुमचं नाव आहे तर तुम्ही तरी हे युद्ध करू नका, कारण तुमच्या पुढं कोण उभा राहणार आहे? तुमच्या पुढं भीष्माचार्य उभा राहणार आहेत, तुमच्या पुढं द्रोणाचार्य उभा राहणार आहेत. आणि द्रोणाचार्याला, भीष्माचार्याला तुम्ही कसं मारू शकतात? नाही मारणं एवढ्या महानुभाव लोकांना, मोठ्या लोकांना मारणं हे निखुळच नरकाला जाण्याचं लक्षण आहे. तर त्यामुळं तुम्ही हे युद्ध करू नका असं पांडवाला त्यांनी सांगितलं. आता पांडवापैकी.
ते चार लोक होते, धर्म, भीम, नकुल आणि सहदेव. या लोक चौघांनं हे ऐकलं आणि ऐकल्यानं ऐकलं कानानं या ऐकलं, या कानानं ऐकलं, या कानानं सोडून दिलं. परंतु अर्जुनाच्या मात्र हृदयात बसलं हे, त्याला खरं वाटू लागलं. आणि मग सैन्य जमलेले आहेत, आता युद्ध सुरू होणार आहे. पण आता युद्ध सुरू होण्याच्या आधीच अर्जुन श्रीकृष्ण महाराजाला म्हणला, अर्जुन देवा, सेनयोरुभयोर्मध्ये रथम स्थापय मे च्युत यावदेतान निरीक्ष्यहं योद्धुकामान अवस्थितान्. कैर्मया सह योद्धव्ये मस्मिन रणसमुद्यमे योत्स्यमानान् वेक्ष्येऽहं ये तेत्र समागता. माझा रथ दोन्ही सैन्याच्या मधात नेऊन उभा करा, मला बघू द्या माझ्या संग कोण युद्ध तयार करायला उभा आहे. आणि मग त्याला असं म्हणल्यानंतर श्रीकृष्ण महाराजानं त्याचा रथ दोन्ही सैन्याच्या मधात नेऊन उभा केला. यो मुक्तो हृषीकेशो गुडाकेशेन परंतप सेनयोरुभयोर्मध्ये स्थापयित्वा रथोत्तमम्. आणि मग ह्या श्रीकृष्ण महाराजांना त्याचा रथ त्या दोन्ही याच्या मधात नेऊन उभा केला. आणि भीष्मद्रोण प्रमुखतः सर्वेषांच महीक्षिताम् उवाच पार्थ पश्यतान समवेतान कुरूनिति. तत्र पश्य स्थितान पार्थ पितॄन् पितामहान आचार्यान मातुलान भ्रातॄन् पितरान पौत्रान सखे सता. हे सगळे लोक त्यानं पाहिले, भीष्म पाहिले, द्रोण पाहिले. आणि श्रीकृष्ण महाराजांना बी ऐन भीष्माचार्याच्या द्रोणाचार्याच्या समोर रथ नेऊन उभा केला. बघ म्हणले, तुला काय बघायचं आणि सांग काय करायचं. आणि मग श्रीकृष्ण महाराजाला अर्जुन म्हणायला की अरे देवा, दृष्ट्वैवं स्वजनं कृष्ण युयुत्सवं समुपस्थितं सीदन्ति मम गात्राणि मुखं च परिशुष्यति. मला हे लोक बघून माझ्या तोंडाला कोरड पडली आहे आणि माझ्या हातातलं धनुष्यबाण खाली गळून पडत आहे देवा. वेपथुश्च शरीरे मे रोमहर्षश्च जायते गांडीवं स्वस्य हस्तात् त्वक् चैव परिदह्यते. न च शक्नोमि अवस्थातुं भ्रमतीव च मे मनः निमित्तानि च पश्यामि विपरीतानि केशव. न च श्रेयोनुपश्यामि हत्वा स्वजनमाहवे. न कांक्षे विजयं कृष्ण न च राज्यं सुखानि च. मला हे राज्य नको आणि सुख बी नको. न कांक्षे विजयं कृष्ण, मला विजय बी नको. न कांक्षे विजयं कृष्ण न च राज्यं सुखानि च किं नो राजन् गोविंद किं भोगैर्जीवितेन वा. येषामर्थे कांक्षितं नो, याच्यासाठी काय आम्ही युद्ध करायलो. आणि हेच लोक जर नसले, मेले सगळे लोक, तर आम्ही म्हणजे हे कसं कोणासंग कोणावर राज्य करावं आणि कोणासाठी राज्य करावं? आणि हे तर आम्ही त्याच्यासाठीच लढत आहोत ना, पण तरीही हे जर लोक नसले तर काय करायचं? असं श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनानं पुराण वाचून दाखवलं. आणि मग शेवटी काय म्हणला तो, म्हणला यो मुक्त अर्जुन संख्ये रथो पस्त उपाविशत विसृज्य शशिरम चापम शोक संविघ्न मानस. आणि रथाच्या मागं जाऊन बसला, हा शस्त्र टाकून दिले हातातले आणि तो म्हणला, देवा मी युद्ध करणार नाही. आणि मग श्रीकृष्ण महाराजांनी त्याला उपदेश करायला सुरुवात केला. दुसऱ्या अध्यायापासून, पहिल्या अध्यायात श्रीकृष्ण महाराज नाही तर दुसऱ्या अध्यायात सांगितलं त्यानं, अरे अर्जुन, हे अशा अवेळी तुला असा कुतस्त्वा कस्मल मिदम ईशमे संपस्तम अनारे दुष्टम स्वर्गे मकीर्ती करम अर्जुन. आणि तुला हा अशा वेळेस हा जो मोह, हे अज्ञान आलं कसं आणि कसं काय अज्ञान आलं, ते अपकीर्ती कारक आहे अर्जुना तुझ्यासाठी. मग कीर्ती करम अर्जुन. आणि क्लेबे मानते म्हणले अर्जुना, क्लेबे मास्म गम पार्थ नाही तर तो हिपपुद्यते सुदृढ हृदय दौर्बल्यम त्यक्तो तिष्ठ परंतप. मग ते म्हणला श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना तू नाही का शंड पण सोडून दे, सुदृढ हृदय दौर्बल्यम आणि त्यक्तो तिष्ठपर्यंत, आणि उठ आणि युद्ध कर. आणि मग काय म्हणतो अर्जुन म्हणतो, कथम भीष्म माम संख्ये द्रोणचे मधुसूदन. तेव्हा मी भीष्मासंग द्रोणाचार्य संघ कसं युद्ध करू? कथम भीष्म माम संख्ये द्रोणचे मधुसूदन इसुबी प्रतिश्यामी पूजारावरी सुदन गुरुन हत्वा हि मानभावात श्रेय भोक्तुम भक्ष्यमपि लोके. आणि एवढ्या मोठ्या माणसाला मारण्यापेक्षा मी भिक्षा मागून खाल्लं तरी बरं होईल. काय म्हणतो तो, ते म्हणतो की गुरुन हातवाय मानुभावान श्रेय भोक्तुम भक्ष्यमपि लोके हत्वार्थ कामास्तु गुरुनी हैव भुंजे भोगान रुधिरे पद्या न चेत दिज्ञ कत्र नो गरियो यद्वा जैम यद्वा मी आम्ही जिंकू का हरू हे बी कळत नाही. आणि मग ते का श्रीकृष्ण महाराजाला तो म्हणतो की अर्जुना देवा शिष्यस्ते हमशादी मामत्वाम प्रपन्नम, मी तुमचा शिष्य आहे आणि तुम्ही मला उपदेश करा, तुम्हीच सांगा आता काय करायचं तर काय करू मी. आणि मग श्रीकृष्ण महाराज त्याला उपदेश करतायत. आणि त्या आणि विशेष म्हणजे हा जो गीता आहे, गीतेमध्ये युद्धाबद्दल जास्त काही अर्जुनानं प्रश्न विचारले नाही, दुसरेच प्रश्न विचारले. दुसऱ्या अध्यायात त्यांनी प्रश्न विचारला की स्थितप्रज्ञ माणूस कसा असतो. हे युद्धाशी काही घेणं देणं आहे का ह्या स्थितप्रज्ञाचं? नाही. पण त्यानं विचारलं की स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्थ केशव स्थितधी किम प्रभाषित किंवा शीत उजेत किम. आणि श्रीकृष्ण महाराजांना उत्तर बी दिले त्याला 17 श्लोकामध्ये, पण ते पण देखील म्हणजे युद्धाशी संबंधित नाहीत. ते म्हणले अर्जुना काय म्हणले, प्रजहाती यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान आत्मन्यवात्मना तुष्ट स्थितप्रज्ञ दुच्यते. तो जो माणूस मनातील सगळ्या कामना सोडून देतो आणि परमेश्वराचं चिंतन करतो तर तो माणूस स्थितप्रज्ञ आहे. तर हे स्थितप्रज्ञाचा आणि त्या युद्धाचा काही संबंध नसताना देखील इथं ते प्रश्न त्याने विचारला. तिसऱ्या अध्यायात त्यानं प्रश्न विचारला की ते म्हणला की देवा अथकेन प्रयुक्तो पापम चरती पुरुषा आणि छिन्न पिवासने बलादिव नियोजिता, माणूस पाप का करतो? तर हे बी तर काही लय युद्धाशी संबंधित प्रश्न नाही हा, तरी बी अर्जुनानं विचारला. आणि अर्जुनानं असे बरेच प्रश्न, 11 प्रश्न विचारले आणि 11 प्रश्नाचं उत्तर श्रीकृष्ण महाराजांनी त्याला दिलं. आणि त्याची जी झोप होती, कोणची झोप होती ती? ती मोहरूपी झोप होती. ती कोणची झोप होती? मोहरूपी झोप. ती चार झोपी येत ना, चार निद्रा येतात. पहिली निद्रा आहे परिश्रमानं येते, दुसरी मदिरापानानं येते, तिसरी दुःखानं येते आणि चौथी मोह म्हणजे अज्ञानानं येते. तर त्यानं जेवढे प्रश्न विचारले मग ते युद्धाशी संबंधित असू का नसू, पण 11व्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजांनी त्याला विश्वरूप दाखवलं. विश्वरूप दाखवल्यानंतर अर्जुन थोडा नमला आणि नमला, तिथून पुढं मग चांगलं बोलू लागला. आणि मग त्यानं शेवटी तरीही तो हो म्हणायला तयार नाही, तो बस म्हणायला तयार नाही, मी युद्ध करतो म्हणायला तयार नाही. आणि मग शेवटी 18व्या अध्यायात श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना आता मी कंटाळलो, इति ते ज्ञानमाख्यातम गुह्यात गुहे तर मया इमृषे तत्शेषेन येथेच्छासे तथा करू. तर तुला सगळं गुहे गुहे असं ज्ञान दिलं, तुला जसं करायचं तसं कर. आणि मग मात्र अर्जुनाला वाटलं आता काही दुसरा मार्ग नाही, आता एकतर युद्ध करू का न करू. मग त्यानं ठरवलं की युद्ध करतो मी श्रीकृष्ण महाराजांना, कारण त्यानं विश्वरूप पाहिलं होतं, विश्वरूपात पाहिलं होतं त्यांना. विश्वरूप श्रीकृष्ण महाराजाचं जे जे धैर्य, श्रीकृष्ण महाराजाचं जे ताकद पाहिली होती त्यानं आणि ते सगळं विश्वरूप पाहून तो घाबरला होता. आणि आता बी त्यानं मग तो म्हणला, देवा आता नष्टो मोह स्मृती लब्धा तत्प्रसादान मायाच्युत स्थितोस्मी गत संदेह करिष्य वचनांतव. आणि याची मी आता माझा मोह नष्ट झाला, म्हणजे माझी मोहरूपी निद्रा काय खलास झाली, नष्ट मोह स्मृती लब्धा, माझी स्मृती मला मिळाली आणि स्मृती लब्धा त्वत्प्रसादान मायासुत स्थितोस्मी गत संदेह करिष्य वचनम तव. आता मी तू म्हणशील तसं करतो. इथं श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाला त्या मोहरूपी निद्रेतून जागृत केलं आणि मग तो जागृत झाला. त्यानं युद्ध खेळलं, त्यानं युद्ध युद्ध आणि श्रीकृष्ण महाराजांना त्याला अनेक परीनं प्रयत्न करून, अनेक सहायता करून त्याला ते जिंकून युद्ध दिलं. आणि युद्ध जिंकल्यानंतर युद्ध जिंकलं, 36 वर्षे राज्य केलं. आणि मायबाप 36 वर्षानंतर श्रीकृष्ण महाराज म्हणले आता सोडा युद्ध, हे राज्य आणि चला याच्याकडं, म्हणजे हिमालय पर्वताच्या दिशेने चला. आणि ते सगळेजण पाची पांडव आणि सहावी द्रौपदी ही म्हणजे एवढा राज्याचा त्याग करून त्या हिमालय पर्वताच्या मार्गाने निघाली आणि एक एक करत मेली. मायबापो असं हा जो आहे तर हे निद्रारूपी मोहरूपी निद्रेतून श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाला जागृत केलं. तर मायबापो तुम्ही देखील जागृत व्हा आणि आपल्या आयुष्याचं भलं करून घ्या, कल्याण करून घ्या, असं मी तुम्हाला विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.